कल्याणीनगर अपघात धनिकपुत्र मध्यपी आरोपीला वाचवण्यासाठी ससूनमध्ये ब्लड सॅम्पलची अदलाबदल दोन डॉक्टर पकडले ससूनमध्ये रुग्णालयाचे डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनौर यांना अटक करण्यात आली आहे गुन्हे शाखेच्या पथकांनी या दोघांना पहाटे बेड्या ठोकल्या कल्याणी नगर चिरडणाऱ्या धनिकपुत्र आरोपी अल्पावयीन मुलाच्या ब्लड अदलाबदल केल्याचं उघड झालाय या प्रकरणात मुलाला वाचवण्यासाठी एरवडा पोलीस ठाण्यातील काही कर्मचाऱ्यांनी मदत केल्याचा आरोप झाला होता मात्र आता हा धनिक पुत्र कायद्याच्या तावडीतून सही सलामत सुटावा यासाठी ससून मधील वरिष्ठ डॉक्टरांनीही गैरकृत्य केल्याचा प्रकार समोर आलाय डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हरलोर या दोघांनी मुख्य आरोपी असलेल्या अल्पवयीन मुलाच्या ब्लड अदलाबदल केल्याचं अल्पवयीन मुलाने मध्यप्राशन केले होते की नाही हे तपासण्यासाठी तब्बल नऊ तासांच्या दिरंगाई नंतर पोलिसांनी ससून रुग्णालयात त्याची ब्लड टेस्ट केली होती मात्र चा या चाचणीतही मुलगा दोषी अडवू नये यासाठी ससून रुग्णालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच त्याच्या रक्ताच्या नमुन्याचे अदलाबदल केल्याचा प्रकार समोर आलाय पोलिसांच्या गुन्हे शाखेने या प्रकरणी दोन्ही डॉक्टरांना ताब्यात घेतलाय सध्या पुणे पोलीस आयुक्तालय डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्री हरी हरलोर यांची कसून चौकशी सुरू आहे या दोघांना दुपारी शिवाजीनगर न्यायालयात हजर केले जाईल मात्र या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे एरवडा पोलिसांनी अपघात झाल्यानंतर या धनिक पुत्राच्या रक्तात मद्याचा किती अंश आहे हे तपासण्यासाठी ता तातडीनं त्यांची ब्लड टेस्ट करणं अपेक्षित होतं मात्र अपघात झाल्यानंतर तब्बल नऊ तासांनी त्याला ससून रुग्णालयात ब्लड टेस्ट करण्यासाठी नेण्यात आले तोपर्यंत तो या प्रकरणाचा बरीच आरडाओरड झाली होती या प्रकरणी मदत संशयाने पोलिसांनी पुन्हा त्याच दिवशी संध्याकाळी एका खासगी रुग्णालयात आरोपीच्या रक्ताची चाचणी केली हे दोन्ही नमुने फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आले तसेच ससून आणि खासगी रुग्णालयातील ब्लड सॅम्पल एकाच व्यक्तीचे आहेत की नाहीत याची तपासणीही करावी असं पुणे पोलिसांकडून सांगण्यात आलंय